मुळा मुठा नदी पुनरुज्जीवन प्रकल्प, आता हा प्रकल्प चांगला चर्चेचा विषय ठरणार आहे, कारण की काही दिवसांपूर्वीच आपल्याला अशी बातमी समजली होती की या प्रकल्पासाठी आत्ता आपण ज्या परिसरामध्ये बघतो विठ्ठलवाडीचा क्षेत्र आहे, तुम्ही बघू शकताय, या भागाचा विकास करण्यासाठी किंवा पूरग्रस्त जेव्हा हा भाग होतो, जेव्हा खडकवासला धरणातनं वि-, पाण्याचा विसर्ग करण्यात येतो, या संपूर्ण भागाचा वि-, विकास करण्यासाठी तीनशे कोटीचा निधी मंजूर झालेला होता. परंतु आता तीनशे कोटींचा निधी जो मंजूर झाला होता त्याच्यामध्ये पुन्हा अजून वेगळेच अमाऊंट ॲड झाली, म्हणजे अजून म्हणजे प्रकल्प सुरू देखील नाही झाला आणि या अमाऊंटमध्ये दीडशे करोड रुपयांची वाढ झाली आहे. म्हणजे एकूण आता साडेचारशे करोडचा हा प्रकल्प इथे राबवण्यात येणार आहे असं आपल्याला समजतंय. राबवण्यात केव्हा येणार आहे अजून या प्रश्नाचं उत्तर अनुत्तरितच आहे, कारण की हा जो पूर्णपणे पॅच आहे की राजाराम ब्रिजपासून ते वडगाव खुर्द किंवा वडगाव खुर्दपासून ते राजाराम ब्रिजपर्यंतचा, तिथे नव्वद मीटर रुंदीकरण ह्या नदीपात्र, तुम्ही या बाजूला बघू शकता, आपण त्या नदीपात्राच्याच, अ, किनाऱ्यावरती आहोत. हे जे नदीपात्र आहे ते रा-, वडगाव खुर्द ते राजाराम ब्रिजपर्यंत ह्या नदीपात्राचं रुंदीकरण जे आहे ते नव्वद मीटरने करण्यात येणार आहे असं आपल्याला बातमी समजते. नव्वद मीटरने म्हणजे आता हा जो पूर्ण पॅच आहे त्याला अजून नव्वद मीटरने ते वाढवणार आणि तिकडे भिंत उभी करणार अजून एक. म्हणजे ह्या गोष्टी होणार काय की जे पाण्याची पातळी जी आहे त्याला जाण्यासाठी किंवा पाण्याचं जे च-, रिव्हर बेसिन जे आहे इथलं ते जास्त मोठं होईल, त्याच्यामुळे नदीला, प-, नदीचा वेग जो आहे किंवा नदीचा जो प्रवाह आहे तो सुरळीतपणे पुढे जाईल. आणि आज एवढंच नव्हे तर अजून एक माहिती आपल्याला अशी देखील मिळते की आता नदी पातळी जी आहे त्याच्यावर अजून एक मीटरनी हे वाढवण्यात येणार आहे. म्हणजे शंभर वर्षांचा आराखडा इथं काढण्यात येणार आहे असं देखील आपल्याला समजतं की शंभर वर्षांमध्ये की पूरस्थिती कशा प्रकारे येत होती किंवा पूरस्थिती आल्यावरती काय आराखडा किंवा काय योजना राबवल्या जायच्या, ह्या शंभर वर्षाच्या आराखडाचा अभ्यास केला जाणार आहे आणि त्यानुसारच इकडचं जे नदीपात्र जे आहे किंवा नदी पातळी जी आहे त्याच्यासाठी त्याच्यावरती एक मीटरने इथं भिंत उंचवण्यात येणार आहे किंवा एक मीटर एक मीटरने हे जी साईडची कमान आहे किंवा ही जी लाईन आहे ती वाढवण्यात येणार आहे, जेणेकरून नदीचा प्रवाह व्यवस्थितपणे सुरळीत जाईल. परंतु हे सगळं करणार आहे, होणार आहेच्या बा-, गोष्टी झाल्या, केव्हा होणार आहे हा प्रश्न निंबजनगरला, विठ्ठलवाडीला आणि आजूबाजूच्या परिसराला कायम पडतो, एकतानगरला कायम पडतो. कारण की जेव्हा केव्हा पावसाळा येतो तेव्हा सगळ्यात जास्त अफेक्टेड एरिया हे तीन असतात पाण्याखाली. मागची या, या वर्षी देखील जेव्हा पाऊस आला होता त्यावेळी संपूर्ण एरिया पाण्याखाली होता आणि एक एक फ्लोअरपर्यंत पाणी चढले गेलं होतं. आणि आता आपल्याला असं देखील समजतंय की राजाराम ब्रिज ते हिंगणे इथपर्यंत सायकलचा पाथ देखील करण्यात येणार आहे, वॉकिंग ट्रॅक देखील करण्यात येणार आहे, करण्यात येणार आहे. आता आपण जिथे उभे आ-, आ-, आता आपण जिथे आहोत तिथे आता ही बातमी खूप जुनी झाली म्हणा, अजूनपर्यंत तरी प्रकल्पाला सुरुवात झालेली आपल्याला तरी आजूबाजूला कुठेही दिसत नाही. तुम्ही मागे देखील व्हिज्युअलमध्ये बघू शकताय, कामाला सुरुवात झालेली नाही. म्हणजे आता इथे प्रश्न असा पडतोय की फक्त शेकडो कोटींचा निधीच मंजूर होणार आहे का आणि फक्त हे आकडे फक्त वाढतच जाणार आहेत का?
त्या प्रकल्पाची अंमलबजावणी कधी होणार आहे हा प्रश्न सध्या इकडच्या नागरिकांना पडलेला आहे. आता या गोष्टीचं उत्तर किंवा आता हा प्रकल्प पुढच्या महिन्यात देखील सुरू झाला किंवा अजून त्याच्या पुढच्या महिन्यात देखील सुरू झाला, परंतु ह्या प्रकल्पाचं व्यवस्थितपणे उत्तर हे पुढचं येणारा पावसाळा देईल. कारण की जर पुढच्या पावसाळ्यामध्ये जर हा भाग, हा इलाका जर पाण्याखाली गेला तर याला उत्तर प्रशासन किंवा राज्य सरकार का देणार आहे ह्याची तयारी राज्य सरकारने ठेवावी. कारण की नागरिकांचा आक्रोश आणि नागरिकांना होणारा त्रास हा सगळ्यात मोठा आहे. आता येणारा पावसाळ्यात आपल्याला सांगेल की इकडे किती योग्य काम करण्यात आलं आहे किंवा अजून अजून सुरुवात झालीच नाही म्हणा, आलं आहे आपण बोलू शकत नाही, पण जेव्हा हे कार्य करायला लागतील आता पुढच्या पावसाळ्यापर्यंत तरी ह्याची सुरुवात तरी होईल की नाही आपल्याला हे देखील माहिती नाही, पण जेव्हा केव्हा ह्या गोष्टी सुरुवात होईल येणारा पावसाळा बऱ्याच गोष्टीची उत्तरं आपल्याला देईल. या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि अशा विविध अपडेट्स पाहण्यासाठी बघत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.